जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगरपरिषदेच्या नागरी सुविधा केंद्रात नागरिकांची मोठी गैरसोय. संगमनेर नगरपरिषदेच्या नागरी सुविधा केंद्रामार्फत जन्म व मृत्यूचे दाखले वितरित केले जातात. हे दाखले शासकीय तसेच वैयक्तिक कामासाठी अत्यावश्यक असल्यामुळे संगमनेर येथे जन्म झालेल्या नागरिकांची या केंद्रात दररोज मोठी गर्दी होत असल्याचे चित्र आहे. मात्र नागरी सुविधा केंद्रात कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असून सुविधा देखील तोकड्या असल्याने नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. दाखले काढण्यासाठी नागरिकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागत असून अनेक वेळा एका दाखल्यासाठी वारंवार चकरा माराव्या लागत आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे व व्यवस्थेच्या कमतरतेमुळे नागरिकांचा मौल्यवान वेळ वाया जात असून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. त्यामुळे नगरपरिषदेने तातडीने अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करावेत, संगणकीय सुविधा वाढवाव्यात तसेच दाखले देण्याच्या प्रक्रियेत सुलभता आणावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
जन्माचे दाखले काढण्यासाठी नागरिकांची भरपूर गर्दी होऊन जाते. त्याच्यामुळे कसं आहे, माणसं वाढायला पाहिजे, कामगार जे आहे ना ते वाढायला पाहिजे. बरीच कुचंबना होऊन जाते.
अजून काय वाटतं तुम्हाला?
अजून म्हणजे माणसं वाढवले ना म्हणजे पटापट पटापट लोकांचे काम होतील ना, आहे का नाही?
तुम्ही कशासाठी आले होते?
दाखले काढण्यासाठी दाखले, सर्व दाखले काढून राहिले.
ही गर्दी कसली? हो का?
जन्म दाखला, मृत्यू दाखला हे काढून राहिले. जशी आबादी वाढत चाललेली आहे ना, त्याच्यामुळे ते दाखले काढण्यासाठी पब्लिक येत राहतात. मग त्यांना कसं आहे, कोणी जुन्नरवरून येतं, कोणी पुण्यावरून येतं, मुंबई, जन्मस्थळ त्यांचं इथलाच आहे संगमनेर. मग इथूनच दाखला मिळतो ना, जन्म दाखला, त्यासाठी येतात पब्लिक इथून ते. आता काल एक माणूस आला होता, तो जुन्नरवरून 4 चक्र झाले त्याच्यामुळे, म्हातारा माणूस होता, 4 चक्र झाले. ते मॅडम म्हणे ते उद्या या, परवा या, हे करा ते करा, अमुक करा. मग ते मॅडम आले ना, मॅडमला सांगितलं, मग त्यांनी सांगितलं इकडं यांच्या देऊन टाका म्हणे, 4 चक्र झाले त्यांचे. मग त्याच्यानंतर त्यांनी देऊन टाकलं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.